नमस्कार मित्र हो, मी Sanjay Sonawani. Pali भाषा, sanskrit भाषा याबद्दल बरेच गैरसमज आहेत. प्रत्यक्षात संस्कृतचा जो विकास झाला त्या संस्कृतच्या विकासामागे बौद्धांचा फार मोठा हातभार होता. गांधार प्रांत आणि मध्य आशियामध्ये अनेक प्राचीन हस्तलिखिते मिळालीत, भारतातही मिळालीत, धम्मपदसारखी, की जी मिश्र संस्कृतमध्ये आहेत, म्हणजे भाषा प्राकृतच, परंतु काही शब्द मात्र संस्कृतकरण केलेले, म्हणजे जरा ध्वनिदृष्ट्या प्रगत केलेले शब्द असे आपल्याला त्या हायब्रिड संस्कृतमध्ये आढळतात. एडगर्टन यांनी त्याला हे नाव दिलं हायब्रिड sanskrit, परंतु खरं म्हणजे ते हायब्रिड sanskrit हे नाव देण्यापेक्षा, कारण व्याकरण प्राकृतच होतं, शब्द प्राकृतच होते, फक्त त्याचा ध्वनी बदल केलेला होता, म्हणून त्याला आपण हायब्रिड sanskrit असं म्हणतो. परंतु शब्दांमध्ये ध्वनी बदल करून त्याचं सुलभीकरण करण्याचा जो एक दिशेचा प्रवास होता, तो प्रवास बौद्धांनी सुरू केला असं आजतागायत उपलब्ध असणाऱ्या पुराव्यांवरून आपल्याला दिसतं. हे कधी सुरू झालं तर इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकापासून ही सुरुवात झाली आणि मग विकसित होत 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 इसवी सनाच्या दुसऱ्या शतकामध्ये sanskrit भाषा खऱ्या अर्थाने तयार झाली. म्हणजे त्याचं व्याकरणही बदललं आणि त्याचं शब्दसुद्धा त्यांनी अत्यंत वेगळ्या पद्धतीने, म्हणजे सुग, पुस्समित सुगचं पुष्यमित्र शुंग केलं, म्हणजे असे ध्वनी बदल केले. थोडक्यात मूळ नाव पुष्यमित्र सुग असंच आहे. तो ब्राह्मण होता असा आपला एक गैरसमज आहे. प्रत्यक्षात त्याचं नाव सुग आणि त्या नावाचं गावच उत्तर प्रदेशामध्ये होतं आणि त्याच्यावरूनच त्याचा पुष्यमित सुग असं नाव पडलं असं कनिंगहॅम यांनी आधीच सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यावर वेगळं भाष्य करण्याची गरज नाही, पण तो एक गैरसमज आहे हे मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो. पाली भाषा मात्र निर्माण झाली ती खुद्द भगवान गौतम बुद्धांच्या काळामध्ये आणि त्यांच्याच प्रेरणेने, कारण ते मगध भागामध्ये आपला धर्मतत्वांचा प्रचार प्रसार किंवा चर्चा लोकांशी करत होते. त्यावेळेस त्यांच्या असं लक्षात यायला लागलं की मागधी आहे, अर्धमागधी आहे, या दोन प्राकृत भाषा, पण मागधीमध्ये सुद्धा जसे दर 12 कोसांवर भाषा बदलते असं आपण मानतो, त्याप्रमाणे मागधीमध्ये सुद्धा असे काही फरक होते. त्याच्यामुळे व्हायला असं लागलं की समजा गौतम बुद्धांनी एका गावामध्ये एखादं प्रवचन दिलं तर त्यातील विधानांचा जो अर्थ आहे तो अर्धमागधीमध्ये वेगळाच व्हायला लागला आणि त्यातनं लोक काहीतरी वेगळाच अर्थ काढायला लागले. तर गौतम बुद्धांनी मग त्यांचे एक पट्टशिष्य होते kacchyaayan नावाचे, त्यांना पाली भाषेचं व्याकरण लिहिण्याची आज्ञा दिली.
हे पाली भाषा खऱ्या अर्थाने गौतम Buddha आंच्या काळात आणि गौतम Buddha आंच्या प्रेरणेने निर्माण झाली, कारण ती मागधी आणि अर्धमागधी याचं ते दोघांचंही मिश्रण करून ते बोलत असतात, कारण सगळ्यांना मग समजायला सोपं जावं असं त्यांना वाटे आणि अर्थ बदल होऊ नये असंही त्यांना वाटे. आणि अर्थ बदल जर व्हायचा नसेल तर व्याकरणाशिवाय ते शक्य नाही, हे लक्षात आलं हे भगवान गौतम Buddha आंच्या. त्यांनी कच्छायनाला सांगितलं की तू व्याकरण लिही. आणि त्यांचं गौतम Buddha आंचं जे विधान आहे, अठ्ठो अक्षरो सन्नतो, म्हणजे अक्षरांमुळे भाव प्रकट होतो. आणि कच्छायनाने जे प्राकृत भाषेचं पाली भाषेचं व्याकरण लिहिलं त्याचं पहिलं वाक्यच हेच आहे, अठ्ठो अक्षरो सन्नतो. आता अक्षर हा शब्द म्हणजे ज्याला आपण नंतर संस्कृतमध्ये तो अक्षर झाला, अक्षर म्हणजे अक्षर, तर अक्षर हा शब्द आला म्हणजे लिहिण्याची कला त्या काळात होती असं बहुतेक विद्वानांचं प्रामाणिक मत आहे. मॅसनसारखा विद्वान सुद्धा म्हणतो की त्यावेळेस लिखाणाची कला अवगत होती आणि ते असणार कारण सिंधू संस्कृती काळापासून लिखाणाची कला भारतात होतीच. आणि ब्राह्मी लिपी जी आहे, ब्राह्मी लिपी म्हणजे दुसरं तिसरं काही नसून सिंधू लिपीचं एक विकसित स्वरूपातलं रूप आहे, हे सुद्धा आता लक्षात यायला लागलं. आणि आजची नागरी जी भाषा आहे, म्हणजे जिला चुकीने आपण देवनागरी म्हणतो, ती देवनागरी नाही, नागरीच भाषा. त्या भाषेला, लिपीला ब्राह्मी लिपीपासून त्याचा अजून पुढे विकास झालेला आहे. म्हणजे हा सलग प्रवास आहे. कोणतीही भाषा, कोणतीही लिपी अकस्मात जन्माला येऊ शकत नाही, ते शक्यही नसतं. आहे त्याच भाषेमध्ये माणूस बदल करून, अर्थ बदल करून, ध्वनी बदल करून, व्याकरण बदलून त्याला वेगळं रूप देऊ शकतो. परंतु सर्वस्वी नवीन भाषा, नवीन शब्द निर्माण करणं मात्र शक्य होत नाही. कच्छायनाने व्याकरण दिलं इसवी सन पूर्व 6व्या शतकात. ग्रीक भाषेचं व्याकरण आलं इसवी सन पूर्व 3ऱ्या शतकात. आणि ज्याचं फार एवढा गौवा केला जातो, फार कौतुक गायलं जातं, त्या पाणिनीचं अष्टाध्यायी नावाचं व्याकरण आलं इसवी सनाच्या 3ऱ्या शतकात, म्हणजे कच्छायनानंतर 900 वर्षांनी. लक्षात घ्या, हा एवढा मोठा फरक आहे. मी प्राकृत आणि पाली भाषांचा इतिहास हे पुस्तक लिहिलं. अलीकडेच माझं भाषांचा उगम हे सुद्धा पुस्तक प्रकाशित झालं आहे. आणि त्याच्यामध्ये भाषांबद्दल हा जो जगभरामध्ये गैरसमज आहे किंवा घोळ निर्माण केला गेलेला आहे, त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न केला आहे. पण कच्छायनाला हे श्रेय का मिळालं नाही, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. जगातला आद्य व्याकरणकार पाली भाषेचा kacchyaayan आहे हे सत्य असताना सुद्धा हे सत्य लोकांना का माहीत नाही?
मी मागे नवशक्तीमध्ये लेख लिहिला होता, त्यावेळेस फार माझं कौतुक झालं. नंतर अर्थातच लोक परत ते विसरूनही गेले. कारण काय होतं की आपल्याकडे सवय लोकांना अशी लागलेली की आपलं जे आहे त्याचं मुळं शोधण्याच्या ऐवजी दुसऱ्यांचं काय आहे ते झाकून बघण्यामध्ये, वाकून बघण्यामध्ये आणि ज्या गोष्टींवर आपला काहीच अधिकार नाही आहे त्याच्यावर अधिकार कब्जा मिळवण्याच्या प्रवृत्तीमुळं झालंय काय की आपलाच इतिहास आपल्याला अज्ञात राहिला आहे. तर मित्र, पाली भाषाचा पहिला आद्य व्याकरणकार, जगातला आद्य व्याकरणकार हा kacchyaayan. त्याने जे व्याकरण लिहिलं ते व्याकरण कुठे मिळालं तर 19व्या शतकात ते मिळालं सिलोनमध्ये आणि नंतर ब्रह्मदेशामध्ये आणि तिबेटमध्ये अशा प्रती मिळाल्या त्या व्याकरणाच्या. कारण जिथे जिथे पाली भाषा गेली किंवा बौद्ध धर्म गेला तिथे पाली भाषा गेली आणि पाली भाषा गेल्यामुळं त्याचं व्याकरण जाणं स्वाभाविक होतं. कारण नाही तर ग्रंथांचा अर्थ, प्राचीन ग्रंथांचा अर्थ लागणं सोपं राहिलं नसतं. पाली भाषा ही एका अर्थाने धर्मभाषा आहे किंवा धम्मभाषा आहे आपल्या भाषेमध्ये. त्यामुळं पाली भाषेचं वैशिष्ट्य काय आहे की बौद्ध धर्माचं सारं साहित्य पालीमध्ये, नंतर हायब्रिड संस्कृतमध्ये आणि नंतर संस्कृतमध्ये लिहिलं गेलेलं आहे. परंतु त्या संस्कृतच्या निर्मितीचं श्रेय सुद्धा, कारण पाली भाषा हा पहिला टप्पा होता. sanskrit भाषा कशी बनली? पालीचाच पुढचा विकास, अजून पुढचा विकास, अजून ध्वनी बदल, म्हणजे अक्षरोचं अक्षरो करणं, भिक्खूचं भिक्षू करणं, म्हणजे हे ध्वनी बदल झाले. हे ध्वनी बदल करत sanskrit ही बनली. भिक्खूचं भिक्षू हे बौद्धांनीच केलेलंच होतं. तर मग त्याचं भिक्षुस्य का भिक्षुसा हे जे व्याकरणीय बदल आहेत ते नंतर वैदिकांनी केले आणि sanskrit भाषेवर आपली मालकी प्रस्थापित केली. आणि sanskrit भाषेचे जन्मदाते ते अजिबात नसताना, काही संबंध नसताना त्या भाषेचं जनकत्व त्यांनी स्वतःकडे घेतलं. नुसतं स्वतःकडे घेतलं असं नाही, त्याच्यावर एवढी मालकी गाजवली की नंतर त्यांनी ती भाषा स्वतःच्या बायकांना सुद्धा शिकवायचं नाकारलं. हिंदूंना शिकवणं तर दूरचीच गोष्ट होती, जैनांना शिकवणं तर दूरचीच गोष्ट होती. त्यामुळे एक भाषिक दहशतवाद जो आहे तो निर्माण झाला. खरं म्हणजे बौद्धांनी sanskrit भाषेचे निर्माते म्हणून आपला हक्क गाजवायला पाहिजे. आद्य व्याकरणकार म्हणून kacchyaayan आहे आणि त्याचे प्रणेते भगवान गौतम Buddha आहेत हे आग्रहाने, अट्टाग्रहाने सांगायला पाहिजे. परंतु तिकडे आपलं लक्ष नसतं. आपलं लक्ष नको तिथे अति जास्त ठोठावतो. म्हणजे हिंदू नाव कुठून आलं, मग ते मुसलमानांनी दिलं का, मग ते शिवी म्हणून दिलं का, मग तुमचे देव हे असेच आहेत, ते तसेच आहेत. अरे तुम्हाला करायचं आहे काय त्याच्याशी?
कोणाचे देव कसे आहे आणि कोणाचे कसे नाही हा त्या त्या धर्मातल्या लोकांचा प्रश्न आहे ना, ते पाहतील. त्यामध्ये आपण लक्ष घालायला कशाला पाहिजे? आपण लक्ष याच्याकडे घालायला पाहिजे की आपल्या धर्माची किंवा आपल्या संस्कृतीची मूलभूत वैशिष्ट्य काय आहे, मूलभूत आपलं काय आहे. sanskrit भाषेचे जन्मदाते जर आपण असू, जर आद्य जगातला आद्य व्याकरणकार जर kacchyaayan जो भगवान Buddha आंचा पट्टशिष्य असेल तर, कारण kacchyaayan नाव सुद्धा कसं पडलं, कच्छो नावाचा थेर कच्छो, थेर कच्छो, त्याचा मुलगा kacchyaayan, असं ती कच्छायनच्या नावाची उत्पत्ती आहे. आपण आपल्या इतिहासाकडे डोळे उघडून पाहायचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी प्राकृत आणि पाली, कारण पाली भाषा बनली मागधी आणि अर्ध मागधीतून बनली, आणि जी sanskrit भाषा जी डेव्हलप झाली त्यांनी मात्र काय केलं की इतरही ज्या प्राकृत भाषा होत्या त्यातलेही शब्द उचलले, द्रविड भाषेतले शब्द उचलले आणि मग खऱ्या अर्थाने म्हणजे हायब्रिड sanskrit जी किंवा मिश्र sanskrit किंवा अर्धवट sanskrit जी होती किंवा प्रगतिशील sanskrit होती ती परिपूर्ण sanskrit झाली. आणि मग तिसऱ्या शतकामध्ये, दुसऱ्या शतकामध्ये sanskrit भाषा डेव्हलप झाली आणि तिसऱ्या शतकामध्ये पाणिनीने अष्टाध्यायी लिहिलं, व्याकरण लिहिलं आणि मग नंतर ते अभिजात किंवा ज्याला क्लासिकल sanskrit ज्याला आपण म्हणतो, अभिजात sanskrit ज्याला आपण म्हणतो, तिचा जन्म झाला. आणि त्यानंतर चौथ्या शतकापासून अभिजात संस्कृतमध्ये नाटकं, भास असेल, कालिदास असेल, हे चौथ्या शतकानंतर आपल्याला दिसतात. चौथ्या शतकाच्या आधी आपल्याला अभिजात संस्कृतमध्ये एकही साहित्य मिळत नाही. त्यामुळे पाणिनीचा काळ जो सांगितला जात होता की इसवी सन पूर्व 8वं शतक आहे, 9वं शतक आहे किंवा तिसरं शतक आहे, असं काही वेगवेगळे काळ विद्वानांनी काढले होते, परंतु ते धादांत खोटं आहे. कारण प्रत्यक्ष पुरावे आणि पाणिनीच्या ग्रंथातले अंतर्गत पुरावे त्यांनी सिद्ध करून दाखवले की तिसऱ्या शतकात पाणिनी झाला. म्हणजे त्याच्या 900 वर्ष आधी kacchyaayan झाला, कच्छायनने पालीचं व्याकरण दिलं. ही आपल्या दृष्टीने अभिमानाचीच गोष्ट असली पाहिजे. त्याबद्दल आपल्याला वाचन केलं पाहिजे, संशोधन केलं पाहिजे आणि ते जे गुण आहेत ते सातत्याने पुढे आणत राहायला पाहिजे. एवढंच मी म्हणेन मित्र हो, धन्यवाद.